साईबाबा संस्थानच्या साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूलकडील ज्युनियर आणि सिनियर के जीच्या या छोट्या चिमुरड्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. या चिमुकल्या वारकऱ्यांना पाहून शाळेचं वातावरण भक्तिमय झालं होतं.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
पाहताच होती दंग आज सर्व संत. पाहताच होती दंग आज सर्व संत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
या चिमुरड्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं ते त्यांच्या ज्युनियर आणि सिनियर के जीच्या आवडत्या शिक्षकांचं. या चिमुरड्यांच्या वारीसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच प्राचार्य यांचं नियोजन पाहावयास मिळालं.
युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. युगे अठ्ठावीस उभा विठू विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.